मित्रमैत्रिणींनो, हे वारंवार सिद्ध होत आहे की आपल्या राज्यामधली एक व्यक्ती अशी आहे की जिच्यामुळे आपल्या राज्याचं राजकीय वातावरण एकदम खराब होऊन गेलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे मागे असं म्हणाले होते की मी म्हणलो होतं की नाही तुम्हाला की मी पुन्हा येईन पुन्हा येईन, तर मी पुन्हा आलो आणि आलो तर असा आलो की दोन पक्ष फोडून आलो. हे इतक्या अभिमानाने सांगत होते. खरं तर याची लाज वाटायला पाहिजे होती त्यांना. दोन पक्ष कोणते तर Shivsena आणि राष्ट्रवादी, हे दोन्ही पक्ष मी फोडले याचा त्यांना इतका अभिमान आहे. आणि आता परत एक समोर आलेले आहे ते म्हणजे Narayan rane असं म्हणाले की देवेंद्र फडणवीस मागे लागले होते त्यामुळे मी भाजपमध्ये गेलो. आणि अर्थातच महाराष्ट्रातल्या जनतेला हे पक्कं माहिती आहे की महाराष्ट्रातले इतर पक्षातले लोक जे Bjp मध्ये गेलेले किंवा त्यांच्या बाजूने गेलेले आहेत याच्यासाठी कारणीभूत आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. आणि याच्यावरून अजून एक गोष्ट कळते ती म्हणजे भाजप हा पक्ष असा इकडून तिकडून आलेल्या लोकांमुळेच बनलेला पक्ष आहे. खरं तर यांचा जो जनाधार आहे तो असा सगळ्या बाकीच्या पक्षातल्या लोकांमुळेच आहे. Uddhav thakrey तर कायम असं म्हणतात की महाराष्ट्रामध्ये भाजप आलंच नसतं जर आम्ही त्यांना साथ दिली नसती, आम्ही जर त्यांच्यासोबत युती केली नसती तर महाराष्ट्रामध्ये भाजप कधीच पसरू शकला नसता. आणि आजही भाजपमध्ये जे आहे ते काँग्रेसी, Shivsena आणि इतर वेगवेगळ्या पक्षातले लोक ते पण बोलवून बोलवून मागे लागून आणि म्हणतात तसं मागे लागून आग्रह करून पैसे देऊन ईडीची भीती दाखवून आणलेले लोक आहेत. आणि हे असं सांगतायत जसं काही यांची स्वतःची ताकद आहे की आम्हाला चारसो पार जायचं आहे. यांचे जे चारसो पार आहेत की नाही हे सगळे इकडून तिकडून ओढून आणलेले लोक असतील. एक तर ते चारसो पार जाणारच नाही आहेत आणि जर समजा दोनशेच्या जवळपास ते जर गेले ना तर त्याच्यापैकी अर्ध्याच्या वर हे इकडून तिकडून आलेलेच लोक असतील, हे तर आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे. बरं, आता राणेंवर लोक काय म्हणतायत? लोक म्हणतायत की फडणवीस मामीच्या कधी मागे लागला नाही. लोकांनी फारच याच्याखाली विचित्र कमेंट्स केलेले आहेत. मी तुम्हाला सगळ्या देते, ते तुम्ही तुमचं तुमचं वाचा, मी नाही वाचणार आहे. मला फार एकतर विचित्र वाटतं हे सगळं वाचायला, कारण चांगली कमेंट्स कोणीच केलेली नाही आहे. आणि आता पुढची बातमी बघूया. तुम्हाला स्क्रीनवर इथे दिसत असेल, फडणवीस Uddhav thakrey यांना जवळपास धमकीच देत आहेत. ते असं म्हणतात की प्रचारसभांमधून आमच्यावर टोमणे मारून तुम्ही केवळ समाधान मिळवू शकता, मात्र तुम्हाला मते मिळणार नाहीत. आमचा एक प्रवक्ताही तुम्हाला चर्चेमध्ये पाणी पाजेल. थोडक्यात ही भाषा ही आपण म्हणतो ना की सत्तेचा एखाद्या व्यक्तीला माज येतो, खूप जास्त अहंकार वाढतो, त्यातून आलेली ही भाषा आहे. एकतर ते म्हणतात की तुम्ही आमच्यावर टोमणे मारता. बरं, Uddhav thakrey काही टोमणे मारतात आणि काही मुद्द्याचं बोलतात. तर ते जे मुद्दे अधोरेखित करतात, शेतकरी, बेरोजगारी, महागाई, त्या मुद्द्यांवर तर तुम्ही काहीही बोलत नाही. आणि दुसरं म्हणजे तुम्ही असं म्हणताय की आमचा प्रवक्ता तुम्हाला चर्चेमध्ये पाणी पाजेल. ही जवळपास एक लोकांच्या रिॲक्शन्स बघूया. एक व्यक्ती म्हणतोय, ठाकरे डायरेक्ट मोदी आणि अमित शाह यांना बोलतात, तुमचं नाव पण घेत नाहीत. तेरे बस की बात नाही, ऊपर बोल.
असा नाना पाटेकरचा <laughs> डायलॉग आहे. पुढची कमेंट, Sanjay raut हे सगळ्यांना पुरून उरतील. नेक्स्ट, मस्त डायलॉग आहे. <laughs> नेक्स्ट, मामीला पाणी कोण पाजत आहे माहिती आहे ना? हे मला असं पर्सनल केलेलं नाही आवडत हं कधी.